फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराबरोबरच चालणाऱ्या राज्यामध्ये भाजपच्या काही लोकांमधून हिटलरशाही व हुकुमशाही सुरू आहे. उल्हासनगर येथील भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी केलेल्या गोळीबाराचा Republican Party of India Doctor Ambedkar गट राज्य उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांनी पत्रकार परिषदेत निषेध केला आहे. यावेळी त्यांच्याबरोबर त्यांचे सहकारीही उपस्थित होते. V M news Marathi, Satara.
कल्याणमध्ये जो प्रकार घडलेला आहे तो अत्यंत निषेधार्ह आहे. सर्वप्रथम त्या घटनेचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतोय. एकंदरच फुले शाहू आंबेडकरांची विचारधारेवरचं राज्य असणाऱ्या या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं भाजपच्या काही मंडळीकडनं हिटलरशाही सुरू आहे, हुकुमशाही सुरू आहे. एकंदरच भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी शिवसेनेच्या कल्याण गटनेता याच्यावरती जो केलेला गोळीबार आहे तो एका गृहमंत्र्याच्या आमदारांनी मुख्यमंत्र्याच्या कार्यकर्त्याला भर पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घालणे हे अत्यंत चुकीचं आहे. आणि एकंदरच जे पेरलं तेच उगवतंय असं म्हणायला काही वेगळं वावगं ठरणार नाही, कारण सत्तेची दादागिरी ज्यावेळेस एकनाथजी शिंदे साहेब यांचे कार्यकर्ते करत होते ते कार्यकर्ते त्यांच्या पदाच्या अधिकारावरून करत होते आणि त्याच पद्धतीनं त्यांना माहिती आहे की तुमच्याकडे जरी पद असलं तरी तुमचा सर्वस्वी हा भाजप आहे आणि त्यामुळं भाजपचे आमदार मुख्यमंत्र्याचा कार्यकर्ते असू द्या किंवा मुख्यमंत्री असू द्या ते भीत नाहीत असं दिसून येतंय. याचाच अर्थ या देशातली लोकशाही त्यांना मान्य नाही आणि त्यामुळे या असली हिटलर प्रवृत्ती आहे ते अत्यंत चुकीचे आहे आणि त्याचा आम्ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं निषेध व्यक्त करतोय. आणि आमची रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे की एकंदरच जो गोळीबार झाला त्यावेळेस पोलिसांच्या समक्ष गोळीबार होतोय, त्यामुळे ज्याला तिथले कल्याणमधले पोलीस स्टेशनमधले जे जे पी आय अधिकारी आहेत किंवा तिथं असणारे कर्मचारी हे सर्व निलंबित होणं गरजेचं आहे. कारण त्याच वेळीच जर त्या गटनेत्याचं मुलगा जे आहे त्याचं नाव